Audio Jungle. Audio Jungle.
Ahaṃ buddhaṃ namāmi, ahaṃ dhammaṃ namāmi, ahaṃ saṅghaṃ namāmi. Sabbe upāsakā, jai Bhim. Mama nāma Manisha Bhosale atthi. Ahaṃ sikkhāpako atthi. Ahaṃ pālibhāsā sikkhāpemi. Ahaṃ Islampur nagare vasāmi. Mayaṃ gehe catumanussā vasāmi. Ahaṃ pālibhāsā paricaya kathāmi. Ahaṃ vāyāmaṃ karomi. Pālibhāsā ati saralā, madhurā bhāsā ati saralā. Vadāmi pāli ahaṃ sadā, paṭhāmi pāli sayaṃ mudā. Aho suṇomi pāli gītaṃ, likhāmi patte susaṅgītaṃ. Vagge pāli gītamidaṃ, sutvā labhati me cittaṃ. Gāyāmi gītaṃ atimadhuraṃ, naccāmi gīte cham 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 cham. Piyā manujjā pālibhāsā, janakalyāṇī mahāyasā. Pāli भाषा एक सहजा भाषा अत्थि. पाली भाषा पाली काची कठिन भाषा नत्थि. Sabbesaṃ hridayassa pāliyā bījāni santi. Sabbe pāli jānanti, api sabbe evaṃ pāli jānanti, kintu koci bhayo hatti. Manasi hridaye koci koci bhayo hatti, to ahaṃ pāli bhāsitu na sikkomi. Kintu tathā natthi, evaṃ sabbe evaṃ pāli bhāsitu sakkonti, paccekajano pāli bhāsitu sakkonti. पाली भाषेचा मी थोडक्यात परिचय सांगत आहे. पाली भाषा ही भारतातली एक प्राचीन भाषा आहे. पाली भाषा ही भगवान बुद्धांच्या काळातील लोकभाषा होती. भगवान बुद्धांनी आपले तत्वज्ञान म्हणजे संपूर्ण धर्मोपदेश आपल्या पाली भाषेमध्ये दिला आहे. या भाषेलाच मागधी भाषा असे सुद्धा म्हटले जाते. भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर त्यांच्या उपदेशाचा संग्रह करण्यात आला. तो तीन भागामध्ये विभागला गेला. त्यालाच आपण त्रिपिटक किंवा तिपिटक असं संबोधतो. सर्व उपदेश पाली भाषेतच संग्रहित करण्यात आले. पाली भाषा शिकणे अतिशय सरळ आणि सोपं आहे. ही श्रवण करायला सुद्धा अतिशय मधुर आहे. आजच्या आधुनिक काळातही पाली भाषेतले अनेक शब्द आपण सहजपणे बोलत असतो. प्रत्येकाच्या बोलीभाषेत 70 ते 75% शब्द पाली येतातच. पाली भाषा ही अनेक लिपींमध्ये लिहिली गेली आहे. बुद्ध काळामध्ये चिन्हांद्वारे प्राकृतिक सांकेतिक भाषेमध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार केल्याचे अनेक उदाहरणे आहेत. भगवान बुद्धांच्या नंतर प्रथम धम्मसंगीती बोलवली, ज्याच्यामध्ये 500 अरहंत समाविष्ट होते. भदंत आनंद त्यावेळेला जे होते ते त्यावेळेला अरहंत नव्हते.
त्यामुळे त्यांना काही सहभागी होता येत नव्हतं. मग त्यांना अगदी 40 दिवसांचा कालावधी देण्यात आला आणि ते अरहंत झाले. या पहिल्याच धम्मसंगीतीमध्ये विनयपिटक, सुत्तपिटक, अभिधम्मपिटक हे जे पालीच्या त्रिपिटकातले 3 भाग आहेत, या सगळ्या भगवान बुद्धांच्या उपदेशांचं संगायन संग्रह करण्यात आला. यालाच आपण पाली त्रिपिटक असं म्हणतो. अशा एकूण 6 संगीती झाल्या. तथागतानंतर धम्माचा प्रचार आणि प्रसार सम्राट अशोकानं केला. त्यानं धम्मलिपीद्वारे आणि शिलालेखांच्याद्वारे आपल्या ह्या धम्माचा प्रसार केला. त्यानं आपल्या आयुष्यामध्ये जवळजवळ 84,000 शिलालेख आणि स्तंभ निर्माण केले. तसंच आपला जो पुत्र आहे महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना धम्मप्रचारार्थ वेगवेगळ्या देशांमध्ये पाठवलं. आणि बौद्ध धर्म जरी वेगवेगळ्या देशामध्ये गेले असले तरी ते मूळचे पाली भाषेतच आहे. पाली या शब्दाची उत्पत्ती कशी झाली बरं? तर विधुशंकर यांच्या मतानुसार पंत्री, पत्ती, पट्टी आणि पल्ली आणि पुढं त्याचं पाली असं नामाभिमान झालं. तर मॅक्स वॅलेसर यांच्या मते प्राकृत, पाटली, पाली अशा पद्धतीनं, आणि जगदीश कश्यप यांच्यामध्ये पहिल्यांदा पर्याय, पलियाय, पालियाय आणि नंतर पाली असा शब्द झाला असावा असं त्यांचं मत आहे. तर उदयनारायण तिवारी यांच्या मते ती पाली हा जो शब्द आहे तो मगधमधनं आला असावा आणि तिला मागधी असं सुद्धा म्हटलं जातं. पूर्वीच्या काळामध्ये छांदस म्हणजे छंदाद्वारे बोलली जाणारी भाषा आणि त्याच्यातनंच मग मागधी, अर्धमागधी, पाली असा या पाली भाषेचा प्रवास झाला. अर्धमागधीमध्ये आपण पाहतो की जैन धर्मीय जे आहेत त्या जैन धर्मीयांचे अनेक ग्रंथ लिहिले गेले. जगामध्ये 6500 भाषा बोलल्या जातात. भारतामध्ये तर जवळजवळ 1600 भाषा बोलल्या जातात आणि त्यामध्ये जवळजवळ 122 भाषा ज्या आहेत त्या सर्व मान्य आहेत. तर आपल्या भारतामध्ये जवळजवळ 22 भाषांना संविधानिक मान्यता दिलेली आहे. पालीला प्राकृत भाषा म्हटलं जातं कारण ती अगदी प्राकृतिक आहे, नैसर्गिक आहे. जनसामान्यांमधून बोलली जाणारी ती भाषा, त्यातनं ती विकसित झालेली भाषा आहे. सध्या ज्या भाषा बोलल्या जातात त्या सगळ्या संस्कारित आहेत, म्हणजे त्यांच्यावर जाणीवपूर्वक संस्कार करून बदल घडवले आहेत आणि तशा त्या बनवल्या आहेत. मगध, कोसल अशा अनेक अशोककालीन राज्यांमध्ये ही भाषा, तिचं लालन पालन केलं गेलं आणि ती समृद्ध झाली. आजही आपण जर पाहिलं तर राजस्थानमध्ये पाली नावाचा एक जिल्हा आहे आणि आजही काही त्या समाजांमध्ये बोलीभाषेमध्ये पालीचा प्रभाव आपल्याला आढळतो. जसे काही ठिकाणी त्या ठिकाणी बालक असं न म्हणता बाळक म्हणतात, तर नयन न म्हणता नेन म्हणतात. ही भाषा हजारो वर्षापूर्वी विकसित झाली आणि तिला लिपिबद्ध केलं ते आपल्या सम्राट अशोकाने. आणि ह्याची जर का आपल्याला सिद्ध जर करायचं झालं तर आपण अनेक जे शिलालेख पाहतो, या शिलालेखांवरून हे सिद्ध झालं की सम्राट अशोकानंतर सम्राट अशोकाने या पाली भाषेला समृद्ध आणि विकसित करण्याचं काम केलं. भारतीय वाङ्मयामध्ये पाली साहित्याचं जर महत्त्व बघायला गेलं तर ते अनन्यसाधारण आहे. म्हणजे पाली साहित्यातल्या विविध ग्रंथांच्या आधारे आपल्याला बौद्ध तत्त्वज्ञानाचा अभ्यास करता येईल. ज्या भारतीय महापुरुषानं अखिल मानवजातीला मानवतेची शिकवण दिली, मनशांती, तरच आपल्याला खऱ्या ज्ञानाचा उलगडा होणार आहे. तेव्हा शीलवान, गुणवान, विद्वान माणसं समाजामध्ये निर्माण होतील आणि खऱ्या अर्थानं खरी मानवता, समानता, बंधुता जी या देशाच्या पूर्व इतिहासामध्ये होती तिची पुनर्स्थापना व्हायला सुरुवात होईल. आणि त्याकरता पाली भाषा किमान बौद्ध अनुयायांनी तरी सर्वांनी शिकलीच पाहिजे, कारण संपूर्ण त्रिपिटक बौद्ध साहित्य हे पाली भाषेतच आहे. 2500 बुद्ध जयंतीच्या निमित्तानं जेव्हा केंद्र सरकार आणि बिहार राज्य यांनी या सरकारांनी संयुक्तपणे पाली त्रिपिटकाचे 45 ग्रंथ देवनागरी लिपीमध्ये प्रकाशित केले होते. त्यात भदंत जगदीश कश्यप आहेत, डॉक्टर PV Bapat आहेत, यांचं मोलाचं योगदान आहे. प्राध्यापक धर्मानंद कोसंबी, महापंडित राहुल सांकृत्यायन, भदंत आनंद कौशल्यायन यांनी हिंदीमध्ये, तर माश मोरे यांनी त्या निकायांचं मराठीमध्ये भाषांतर केलं आहे. या सर्वांची मोलाची भाषांतर सोडली तर अफाट धम्मसाहित्य अजूनही पाली भाषेतच आहे. महान विश्वसम्राट अशोक याचे शिलालेख असतील, गुहालेख असतील, स्तंभलेख असतील, तर हे सगळे धम्म समजण्यासाठी अतिशय अनमोल असे ठेवे आहेत. धम्म, तत्वज्ञान, कथा, सुत्त यामध्ये योग्य अयोग्य ठरवण्याचं एकच प्रमाण जगाच्या पाठीवर बौद्ध विद्वानांनी मान्य केलं आहे आणि ते म्हणजे त्रिपिटक ग्रंथ साहित्य. जगाच्या इतिहासात अरहंत भिक्खूंपासून ते विद्वान सोतापन्न, साकृतगामी, अनागामी बौद्ध भिक्खूंनी आत्तापर्यंत 2500 वर्षांच्या कालखंडात 6 वेळा धम्मसंगीती भरवून त्रिपिटकालाच प्रमाण मानलं आहे. त्रिपिटकाची प्रामाणिकता बळकट समजण्यास सम्राट अशोक यांचे शिलालेख हे निर्विवाद असे प्रमाण आहे. भाब्रूच्या एका शिलालेखामध्ये सम्राट अशोक म्हणतात, पियदसी लाजा मागदे संघ अभिवादे तुनहा अपबाधतं च फासु विहालतं चा विदिते वे भंते आपतके हमा बुधासी धम्मासी संवसिती गालवेचं पासादेये केची भंते भगवता बुधेन भासिते सवेसे सुभासिते वे एकचु क्रो भंते हमियाये दिसे याहेवं संगमे चिलनीतेके आसतीति अलहामि अकंतवातवे इमानि भन्ते धम्मं पालियायानि विनयसमुकसे अलियवसनि अनागतभयानि मुनिगाथा मोनेयसुत्ते उपतिसपासिने ये चा लाघलोवादे मुसावादं अधिगिच्च भगवता बुद्धेन भासिते एतानि भन्ते धम्मपालियायानि इच्छामि किंतु बहुके भिक्खुपाये च भिक्खुनिये च अभिखीनसुनिये च उपाघालेयुं च हेवमेवा उपासका च उपासिके च एतानि भन्ते लिखापयामि अभिपेतं मे जानन्तुति इति. मगधचे राजा प्रियदर्शी संघाला अभिवादनपूर्वक म्हणतात की भिक्खू विघ्नरहित आणि सुखपूर्वक असतील. हे भदंतगण, आपणास विदित आहे की बुद्ध, धम्म आणि संघामध्ये माझी किती भक्ती आणि श्रद्धा आहे. भगवान बुद्धाने सांगितलेले सर्व सुभाषित आहे. हे भदंतगण, ज्याला मी समजलो की यामुळे सद्धम्म चिरस्थायी राहील, त्याला अर्थात वाचण्यायोग्य धम्म ग्रंथाचे नाव या ठिकाणी लिहित आहे ते विनय समुखसे, विनय समुत्कर्ष, अलियसवाणी आर्यवंश, अनागत भयानी अनागत भय, मुनिगाथा मोनेय सुत्ते उपतिस पसीने उपनिष प्रश्न, लाघलोवादे राहुलवाद, ज्यात भगवान बुद्धांनी खोटे न बोलण्याविषयी सांगितले आहे. या धम्मवचनांना हे भदंतगण, माझी इच्छा आहे की अनेक भिक्खू आणि भिक्खुनींनी पुन्हा पुन्हा श्रवण करावे आणि मनात धारण करावे. याच प्रकारे उपासक तथा उपासिका यांनी सुद्धा ऐकावे आणि धारण करावे. हे भदंतगण, मी यासाठी लिहितो की लोकांनी माझा अभिप्राय जाणावा. या भाब्रू जयपूर येथील शिलालेखात ज्या सुत्तांची नावे लिहिली आहेत, सुत्त त्रिपिटक साहित्यात जसेच्या तसे आहे. लाघलोवादे हे सुत्त मज्झिम निकाय भिक्खू वर्गात आहे. अलियसवाणी हे सुत्त अंगुत्तर निकायाच्या उरुवेला वर्गात आहे. अनागत यानी हे सुत्त अंगुत्तर निकायाच्या उरुवेला वर्गात आहे. आणि विनय समुखसे तुक्कट सुत्त, मुनिगाथा मुनिसुत्त, मोनेय सुत्ते नालक सुत्त, उपतीस पसीने सारीपुत्त सुत्त ही चार सुत्त खुद्दक निकायातील 15 ग्रंथापैकी एक असलेल्या सुत्त निपाय या ग्रंथात आहे. त्रिपिटक साहित्य प्राचीन असून किती प्रमाणबद्ध हे सांगण्यासाठी भाब्रू शिलालेखाचा या ठिकाणी हा संदर्भ दिलेला आहे. सर्व प्राणीमात्रांच्या सर्व दुःखांचं निवारण आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं अर्थातच फक्त आणि फक्त पालीच्या त्रिपिटक साहित्यामध्येच आपल्याला आढळून येतात. आता आपण पाली शिकल्यामुळं आपल्याला आणखी काय काय फायदे होणार आहेत याविषयी चर्चा आपण करणार आहोत. आपल्याला एकतर सर्वप्रथम बौद्ध धम्माचा सखोल अभ्यास करण्यासाठी, म्हणजे श्रमणांसाठी धम्म असेल किंवा उपासकांसाठी धम्म असेल, अशा दोन्ही प्रकारे आपण बौद्ध तत्वज्ञानाचा अभ्यास करू शकतो.
बुद्धाचं तत्वज्ञान म्हणून मग त्याच्यामध्ये जे आर्य अष्टांगिक मार्ग आहेत, आर्य सत्य आहेत, दुःख, अनित्य, या सगळ्याचा अभ्यास आपण याच्यामध्ये करू शकतो. किंवा पाली वाङ्मय आणि पाली भाषा यांचा अभ्यास करू शकतो. किंवा पालीचं एक स्वतंत्र भाषेचं व्याकरण म्हणून आपण त्याचा एक स्वतंत्र असा अभ्यास करू शकतो, भाषाशास्त्र म्हणून त्याचा अभ्यास करू शकतो. त्यानंतर त्या काळचा तत्कालीन इतिहास जाणून घेण्यासाठी सुद्धा आपल्याला याची मदत होणार आहे. पुरातत्व किंवा प्राचीन वस्तूंचा अभ्यास सुद्धा याद्वारे करता येणार आहे. शिलालेख असेल, मूर्तिशास्त्र असेल, नाणेशास्त्र असेल, तर यासाठी सुद्धा आपण पाली भाषेचा जर आपण अभ्यास केला तर याद्वारे आपल्याला तेही समजून येईल. भित्तिचित्र आहे जी आपल्याला मुख्यत्वे करून अजंठा आणि बागलेण्यामध्ये सापडतात. जातककथा असेल, महावग्ग असेल, निकायांवरल्या वेगवेगळ्या घटनात्मक गोष्टींचं चित्रित वर्णन केलेलं आहे, ते आपल्याला शिकता येईल. वर्णन केलेलं आहे ते आपल्याला शिकता येईल. स्थापत्य शिल्पकला आपल्याला पाहता येईल किंवा समाजशास्त्राच्या माध्यमातून तत्कालीन समाज कशा पद्धतीनं विकसित होत गेला, कोणकोणत्या पद्धतीचं तिथली संस्कृती होती, याविषयी सुद्धा आपण ज्यावेळेला पाली शिकणार आहोत, पाली भाषा शिकणार आहोत, तर इतकी सगळी साधनं किंवा दालनं म्हणू आपण ते आपल्याला या निमित्तानं खुली होणार आहेत. आता याच्यामध्ये आणखी एक आहे की अनुवादशास्त्रासारखा भाग सुद्धा आपल्याला यामधनं करता येईल की मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे अतिशय मोठं साहित्य आपल्याला उपलब्ध आहे. जसं परवाच आपण ऐकलेलं आहे की 84,000 इतकी पुस्तकं, म्हणजे जसं 84,000 शिलालेख जे आपल्याला अजूनही मिळत आहेत किंवा काही त्यापैकी आपण शोधलेले आहेत, ते 84,000 पुस्तकं आपल्याला मिळालेले आहेत. पण निश्चितच एवढी मोठी विपुल साहित्य संपदा आपल्याकडे उपलब्ध आहे. या सगळ्याचा अनुवाद करणं हे खूप मोठं काम आहे. म्हणजे अगदी आपण असं म्हटलं तर वावगं ठरू नये की महासागरातला अगदी थोडासा भाग, थोडेसे थेंब जे आहेत ते आपण आतापर्यंत फक्त त्याचं प्राशन केलं आहे किंवा ते आपण जाणलं आहे. इथून पुढचा खूप सारा भाग आपल्याला अजूनही अनुवादित करून, भाषांतरित करून तो आपल्याला शिकायचा आहे. आता यानंतर मी आमच्या इस्लामपूरचेच रहिवासी असलेले आणि पाली भाषेचे गाढे अभ्यासक असलेले बाबा भारती यांच्याविषयी थोडी माहिती सांगते. पाली मराठी भाषेमधले पहिला जो शब्दकोश ज्यांनी लिहिला ते बाबा भारती, सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर या गावचे. 24 जून 1925ला त्यांचा जन्म झाला. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं सातवीपर्यंत आणि तदनंतर शिक्षकी पेशा त्यांनी स्वीकारला. विद्यादानाचं मंगल असं कार्य करत असतानाच त्यांनी कार्य करत करत आपलं मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. 1944 साली त्यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी प्रत्यक्ष भेट झाली. त्यांच्या प्रेरणेनं प्रेरित होऊन वयाच्या 19व्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन रहस्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन रहस्य हे पुस्तक त्यांनी लिहिलं. जपानचे राजगुरू महास्थवीर निचितात्सू, भिक्खू चंद्रमणी, महास्थवीर फुगी गुरुजी, भिक्खू तेजो वातानावे, भिक्खू सुरई ससाई, भिक्खू प्रज्ञानंद, डॉक्टर भदंत आनंद कौसल्यायन अशा जागतिक कीर्तीच्या धम्मगुरूंशी त्यांचा निकटचा संबंध आला. त्यांच्या प्रज्ञेनं प्रभावित होऊन त्यांनी स्वतः धम्मपद या पाली भाषेतल्या ग्रंथाचं स्वतः मराठी भाषांतर करून ते प्रसिद्ध केलं. विशेष म्हणजे या ग्रंथाला महाराष्ट्र शासनानं 1980 साली तत्वज्ञान विषयाचे सहाय्य ग्रंथ म्हणून सुद्धा मान्यता दिली. ही अतिशय उल्लेखनीय अशी बाब म्हणावी लागेल. धम्मपद हा ग्रंथ विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, बौद्ध धर्मातल्या तसेच बौद्ध धर्माच्या अभ्यासिकांना, बौद्ध धर्मियांना आणि बौद्ध धर्मातल्या अभ्यासकांना अतिशय उपयुक्त असा, अतिशय सुंदर असा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. गेल्या वर्षभरामध्ये त्यांचे जे चिरंजीव आहेत महेंद्र भारती, हे त्यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं 12ही महिने त्यांनी अतिशय सुंदर असे कार्यक्रम आयोजिले आणि ते चांगले योग्य पद्धतीने यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहेत. या प्रत्येक कार्यक्रमांमधून त्यांनी पाली भाषा अभ्यासक असतील, पाली शिक्षक असतील आणि साहित्य क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये जे वेगवेगळे चांगल्या पद्धतीनं उल्लेखनीय कार्य केलेले जे लोक आहेत, व्यक्ती आहेत, या सगळ्यांचा यथोचित सत्कार करून नुकतंच त्यांनी आष्टा इथं पहिलं मराठी पाली भाषा साहित्य संमेलन आयोजित केलं होतं आणि अतिशय सुंदर पद्धतीने आयोजन करून ते यशस्वी करून दाखवलं. निश्चितपणे बाबा भारती यांच्या प्रेरणेमुळं अनेक जे मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, ते पाली भाषा शिकून या पाली भाषेला समृद्ध आणि संपन्न करण्यासाठी मदत करतील अशी आशा ठेवते आणि थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.